Amravati शहरात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता प्रशासनाने सोमवारपासून सर्व ठिकाणी लॉकडाऊन करण्यात आले. यात मात्र जीवनावश्यक वस्तूची दुकाने दुपारी तीन वाजेपर्यंत खुली ठेवण्यात मुभा देण्यात आली. एक मार्चपर्यंत शहरात कडक संचारबंदी असल्याने मद्यपी शौकीनावर उपासमारीची वेळ येणार म्हणून अनेक मद्यपी शौकीनांनी आधीच एक आठवडा पुरेल इतका दारूचा साठा जमा केला. दुसरीकडे परवानाधारक देशी विदेशी दारूची दुकाने सात दिवस बंद राहणार म्हणून अनेक दारूच्या दुकानातून दारू विकत घेऊन शहरात अवैध विक्री केली जात आहे. यात मात्र पोलिसांनी सोमवारी सायंकाळपर्यंत तब्बल पंधरा लाखापर्यंत दारू जप्त करण्यात आली. मात्र सात दिवस देशी विदेशी दारू दुकाने बंद असल्याने अवैध दारू विकल्या जाणार ही माहिती असताना देखील दारू उत्पादन शुल्क विभाग शांत का हा गंभीर प्रश्न आता निर्माण झाला आहे. शहरात एकीकडे पोलिसांनीच पंधरा लाखापर्यंत दारू पकडली आहे. हीच कारवाई करण्यात राज्य उत्पादन शुल्क विभाग सतर्क का नाही याची पडताळणी करण्यास आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे बुधवारी राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयात गेले असता सत्य माहिती समोर आली. या कार्यालयात संपूर्ण amravati जिल्ह्यात एकूण चाळीस कर्मचारी अधिकारी आहे. त्यातच amravati क्षेत्रात आठ अधिकारी कर्मचारी पदभार पाहतात. मात्र आता याच विभागातील मुख्य अधिकारीसह इतर चार कर्मचारी कोरोनाबाधित झाले असल्याने सर्व कर्मचारी होम क्वारंटाईन झाले आहे. गुरुवारी या विभागात निरीक्षक दिलीप कोळीसह इतर चारच कर्मचारी पदभार पाहत आहे. त्यामुळे शहरात कारवाई शून्य असल्याचे समोर आले आहे. या कार्यालयाच्या अधीक्षक अधीक्षक पदाचा प्रभारी पदभार अकोला येथील अधीक्षक स्नेहा सराफ यांच्यावर सोपविली आहे. आता याच विभागाने उशिरा का होईना गुरुवारी सर्व दारू विक्रेता परवानाधारकांना उलट केले आहे. कोणत्याही अनुज्ञप्तीमधून कोणत्याही प्रकारची देशी विदेशी दारूचा अवैधरित्या पुरवठा करू नये, आढळल्यास फौजदारी कारवाई आणि परवाना रद्द केला जाईल अशा सूचना दिल्या आहे. आता सात दिवसात राज्य उत्पादन शुल्क विभाग किती अवैध दारू विक्रेतावर किती कारवाई करेल हे पाहावयाचे आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.